नमस्कार, Aai's Kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज मी तुम्हाला नायलॉन खमन ढोकळा कसा बनवायचा त्याची रेसिपी दाखवणार आहे. त्याच्यासाठी 1 चमचा सायट्रिक ॲसिड म्हणजे निंबू पावडर आणि 3 चमचा साखर. आता या 5 चमच्यांमधून सगळ्यात 3 नंबरचा जो चमचा आहे त्या चमच्याने आपण सायट्रिक ॲसिड घेतलेली आहे आणि 4 नंबरचा जो चमचा आहे त्याच्याने साखर घेतलेली आहे. आता 1 वाटी बेसन पीठ. तुमच्याकडे हे छोटे चमचे नसले तर तुम्ही पोहे खायच्या चमच्याने पण प्रमाण घेऊ शकता. त्याच्यासाठी एक पोहे खायचा 1 चमचा सायट्रिक ॲसिड आणि 3 चमचा साखर, 1 चमचा मीठ पाण्यात मिक्स करून ठेवायचं आणि 1 वाटी पीठ घेतलेलं आहे त्याच्यात 0.75 वाटी पाणी घ्यायचं. आता पीठ मळून घेऊ. अगदी 1 वाटी पिठामध्ये भरपूर ढोकळा होतो. 1 चमचा तेल. आता पीठ मळून थोडीशी हळद एका बाजूला ठेवून देऊ. हे पहा, अशा पद्धतीने पीठ मळून घ्यायचं. आता पीठ मळून तयार झालेलं आहे. अशा पद्धतीने पीठ घ्यायचं. आता एका कढाईमध्ये पाणी गरम करायला ठेवून घेऊ. पाणी गरम ठेवलेलं आहे. आता त्याच्यामध्ये एक डिश पलथी मारायची आणि त्याच्यावर तेल लावलेलं ताट ठेवायचं. हे बघा, तुमच्याकडे असा ताट नसला तर तुम्ही कुकरच्या भांड्यामध्ये सुद्धा करू शकता किंवा केक पात्रामध्ये सुद्धा करू शकता. आता हा चमचा, हा 2 नंबरचा चमचा आहे आणि हा पोहे खायचा चमचा आहे. असे 3 चमचे साखर घ्यायची. एक तर पोहे खायच्या चमच्याने मोजायचं, नाहीतर ह्या चमच्याने मोजायचं. 3 चमचा साखर आणि त्याच्यामध्ये 1 वाटी पाणी टाकून घेतलेलं आहे आणि ते साखर विरघळायला एका बाजूला ठेवून घेतलेलं आहे. आता आपलं पीठ पण तयार झालेलं आहे. आता हा सगळ्यात जो लहान चमचा आहे, अर्धा टीस्पून या चमच्याने खाता सोडा टाकायचा. हे बघा, अशा प्रकारे खाता सोडा टाकून घेतलेला आहे. आता त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आणि मिक्स करायचं. पीठ चांगलं फुलून येतं. पीठ चांगलं फुलून आलं म्हणजे आपला ढोकळा अगदी मऊ आणि स्पंजी होतो. हे बघा, अशा प्रकारे मिक्स करायचं. ही प्रोसिजर अगदी पटापट करायची असते, म्हणजे ढोकळा चांगला फुलतो आणि वेळ लागला तर मग ढोकळा बसून जातो, चांगला फुलत नाही. आता तेल लावलेला ताट पण आपला गरम झालेला आहे. आता त्याच्यामध्ये पीठ टाकून घेऊ आणि ढोकळा चांगला स्पंजी आणि मऊ येईल त्याच्यासाठी अशी प्रोसिजर करावी लागते. वरून झाकण ठेवून 10 मिनटं शिजू द्यायचं. आता 10 मिनटं झालेले आहेत. बघा, आपण सुरीने चेक करून बघू. अगदी झटपट होणारी रेसिपी आहे. परत शिजायला ठेवू आणि सुरीने चेक करून बघायचं. वरून थोडीशी चटणी टाकलेली आहे. हे बघा, आपल्या सुरीला पीठ चिपकलं नाही म्हणजे आपला ढोकळा शिजून तयार झालेला आहे. आता गॅस बंद करून घेऊ आणि ढोकळा लगेच बाहेर काढून घ्यायचा, तसाच राहू द्यायचा नाही, नाहीतर ढोकळ्यावर पूर्ण वाफेचं पाणी पडून जातं. आता मिरच्या तळून घेऊ. एक पॅन ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये मिरच्या टाकलेल्या आहेत. थोडंसं तेल, कढीपत्ता चांगलं खरपूस तळून घ्यायचं फ्राय पॅनमध्ये. थोडंसं मीठ, मिरच्या चांगल्या तळल्या गेल्या की मग त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं. आता मिरच्या एका ताटामध्ये काढून घेतलेल्या आहेत. त्याच पॅनमध्ये परत तेल गरम करायला ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये जिरं टाकायचं, थोडंसं जिरं, मोहरी, हिंग याची फोडणी तयार करायची. मोहरी चांगली तळतळू द्यायची म्हणजे ढोकळ्याला छान चव येते. बघा, पूर्ण मोहरी फुटायला पाहिजे तेलामध्ये. थोडंसं हिंग, परत गॅस बंद करायचा. आणि आता आपण जे साखरेचं पाणी केलेलं आहे, आता ढोकळ्याचे काप करून घेऊ आपल्या आवडीप्रमाणे, लहान मोठे तुम्हाला जसं पाहिजे असेल तसं तुम्ही काप बनवू शकता. अगदी हॉटेलपेक्षाही भारी घरच्या घरी आपण एका वाटीमध्ये भरपूर ढोकळे बनवू शकतो, अगदी ताजे ताजे. हे बघा, नाश्त्यासाठी अगदी 10 मिनिटामध्ये रेसिपी तयार होते. हे बघा, आता काप करून तयार झालेले आहेत. आता त्याच्यामध्ये साखरेचं पाणी टाकून घ्यायचं, म्हणजे खाताना ढोकळा कोरडा लागत नाही, हॉटेलसारखाच मऊ लागतो. त्याच्यासाठी वरून थोडंसं साखरेचं पाणी टाकायचं. आता फोडणी दिलेले मोहरी जिरे त्याच्यात टाकायचं. त्याच्यावर पूर्ण टाकून घेतलेलं आहे. आता हिरवी मिरची, कढीपत्ता आणि थोडीशी तीळ, बारीक शेव, थोडीशी कोथिंबीर. बघा किती छान ढोकळा तयार झालेला आहे. अगदी स्पंजी आणि मऊ, तोंडात टाकल्याबरोबर विरघळेल इतका छान, जाळी पण खूप छान येते. हे बघा, आपला ढोकळा तयार झालेला आहे. लाईक करा, शेअर करा.